भवानी या राज्य शासनाच्या अरे आवाज कोणाचा? या राज्य शासनाच्या, शेतकरी विरोधी शासनाच्या.
थोडस ते साईडतून लावा, साईड जागा दे.
सुनील भाऊ, सुनील भाऊ, थोडं साईड
सर,
बाजूला व्हा ना भाऊ.
हा, द्या ते घोषणा द्या, घोषणा द्या.
जय भवानी, शेतकरीला न्याय, शेतकऱ्याला न्याय.
आज नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने एम एस सी बीच्या या ढवळ कारभारामुळे टाळे ठोको आंदोलन आज करण्यात आलं आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी आमचे महानगर प्रमुख पंडित माडी यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक तीन मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोको आंदोलन केले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिले होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवठा जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.